कर्नाटकातून महाराष्ट्रात प्रवेश करून अक्कलकोट मार्गे भिवंडीला जात असलेल्या 28,45,000चा गुटखा पकडण्यात आला. ही कारवाई अन्न व औषध प्रशासन विभाग व सोलापूर ग्रामीण पोलिसांनी संयुक्तरित्या मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर येथे केली. या प्रकरणी तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान, नंदिनी सिद्धेश्वर हिरेमठ, वय वर्ष 40, अन्न सुरक्षा अधिकारी सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार संजय गुरुनाथ राठोड, वय वर्ष 47, राहता नागनळी, तालुका अक्कलकोट, आकाश शरणप्पा काडरामे, वय वर्ष 40, राहता माळीगल्ली अक्कलकोट व खाजाबाई अन्सारी, वय वर्ष 35, राहता गुलबर्गा कर्नाटक यांच्याविरोधात सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी सांगितले की 16 मे 2024 रोजी सकाळी 11:30 वाजण्याच्या सुमारास अक्कलकोट मार्गे भिवंडीला टेम्पोतून गुटखा जात असल्याची गोपनीय माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे अन्न सुरक्षा अधिकारी व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुळेगाव तांडा येथे सापळा लावला. गोपनीय माहितीच्या आधारे संबंधित टेम्पोला थांबवण्यात आले. टेम्पोची तपासणी केली असता टेम्पोत पिके असे लिहिलेल्या पाच गोण्या व त्यात 2,22,300 तर गोल्ड असे लिहिलेल्या 59 गोण्या, त्याची किंमत 26,23,140 असा एकूण 28,45,440 रुपयाचा ऐवज जप्त केला. या कारवाईत टेम्पोही जप्त करण्यात आली आहे. प्रतिबंधक सुगंधित तंबाखू, मावा इत्यादी प्रकारच्या वस्तूंचा साठा व वाहतूक करण्यावर बंदी असताना या आदेशाची पालन न केल्याने तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्रात गुटखा विक्रीस बंदी असताना संपूर्ण राज्यभर खुलेआम मोठ्या प्रमाणावर गुटखा विक्री होते. हा सर्व गुटखा कर्नाटकातून येतो. गुटखा विक्री व वितरणाचे केंद्र हे सोलापूर जिल्हा ठरलं आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.